जय लक्ष्मी माता. श्री स्वामी चरित्र सारामृत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. कराया जगद्वार हरावया भुगार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होती तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंदपोटी नच मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रींजवळी. बाळाप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐसी, ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल? परी दर्शन घेतल्याविना आज करू नये भोजन. बाळाप्पाचे तन मन स्वामीचरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडीसाखर घेऊनी हाती गर्दी माझी प्रवेश करीती. स्वामी सान्निध्य पातले. अजानुबाहू सुहास्य वदन. श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढ चरण धरिले. कंठ सदगदित झाला चरणी भाळ ठेविला. क्षणिक मीपण विसरला परम तोषला मानसी. गंगा मिनली सागरी जैसे तरंग जलाभितरी, तैसे बाळाप्पा ते अवतरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुस्तव भ्रमर जैसा कमल पुष्प न सोडी सहसा, स्वामीचरणी बाळाप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येऊनिया भानावरती श्रीचरणांची सोडली मिठी. ब्रह्मानंद न मायेपोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनी काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांसी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून. बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. धन्यता मनोमनी बाळाप्पा निघाले तेथोनी. परी तयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्यांसवे एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर. स्वयंपाक करुनी तयार म्हणती जाऊ दर्शना. बाळाप्पा दर्शन करुनी आले बिऱ्हाड परतोनी. जहागीरदारे नैवेद्य काढून बाळाप्पा हाती दिधला. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी. अवश्य म्हणोनी तयांसी बाळाप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण. मार्गी तयांसी वर्तमान वदिती एक झाले. या समयी श्री समर्थ असती नृपमंदिरात. राजाज्ञे वाचुनी तेथ प्रवेश कोणास न होय. ऐसे ऐकून वर्तमान बाळाप्पा मनी झाले खिन्न. म्हणती आज नैवेद्यार्पण आपुल्या हस्ते नोहेचे. मार्गावरुनी परतले सत्वर बिऱ्हाडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपालागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आठवावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया मधुकरी मग याचे बिऱ्हाडावरी. मी जे मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करून सेवेकरी बहुत जण. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळाप्पाचे अंतरी. सुंदराबाईचे करी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐसी, आपणही श्रीसेवेसी करीत जावे आनंदे. बाळाप्पा मनी आनंदला. म्हणे सुदिन आज उगवला सद्गुरुसेवेचा लाभ झाला. झाले सार्थक जन्माचे बहुत जन सेवेकरी. बाई मुख्य त्यांमाझारी सर्व अधिकार तिच्याकरी. व्यवस्थेचा होता पाय पय मी प्रिय बहु स्वामींसी. ऐसा अभिमान तियेसी गर्व भरे इतरांसी तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामिसेवेची तेथ अव्यवस्था होत असे. ते बाळाप्पांनी पाहोनी नाना युक्ती योजून मोडूनी टाकले भांडण. एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावा यथार्थ. तत्संबंधी सर्व साहित्य बाळाप्पा सिद्ध ठेवीती. समर्थांच्या येता चित्ती अरण्यातही वसती करीती. परी तेथेही पूजा आरती नियमे करीती बाळाप्पा. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामीप्रती. दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटला काही दिवस. बाळाप्पाचिया शरीरासी व्याधी जडली रात्रंदिवस. चैन नसे क्षणभरी बेंबीमधुनी रक्त वाहत असे दिवस रात्र. तया दुःखे विव्हळ होत म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन. कागदाची पुडी बेंबीतुनी पडली ती पाहता उकलोनी विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळाप्पासी यावे मरण. विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर स्वामीकृपेने आजवरी. गुप्त राहिले होते उदरी सद्गुरुसेवा त्यांचे करी. व्हावी लिखित विधीचे. आजवरी बहुतांपरी बाळाप्पा करी चाकरी. तयांचे अंतर परी स्वामीमय न झाले. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुनी मग यावे परतुनी स्वामिसेवेकारणे. हे पाहुनी एके दिवसी बाई विनवी समर्थांसी, आपण सांगुनी बाळाप्पासी शंकरपूजनी वर्जावे. तैसी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करती. परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण हे नसेल सत्य पूर्ण विनोदी केला निश्चय. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. या परी चिठ्ठ्या लिहीत प्रश्न पाहत बाळाप्पा. एक चिठ्ठी तयातुनी उचलुनी पाहता वाचून न करावे पूजन तिये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. समर्थांचा पूर्ण भक्त चोळाप्पा नामे विख्यात. तयाचा हा जामात श्रीपादभट्ट जाणीजे. स्वामींपुढे भक्त जन ठेवीते द्रव्यादिक आणोनी ते सुंदराबाई उचलून नेत असे सत्वर. त्यामुळे चोळाप्पाप्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती. बाळाप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामात सश्रुर उभयंता करती विचार. बाळाप्पाचे आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी. दारापुत्र सोडुनी देशी आपण येथे राहिला. आपण आपल्यापासोनी आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकोनी बाळाप्पा मनी खिन्न झाला. बाळाप्पा बोले वचन तुमचे अन्न खाऊन करितो तुमचे नुकसान. व्यर्थ माझा जन्म हा. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपुल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्ट एके दिवशी विचारिले समर्थांसी. कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळाप्पाची. ऐसे ऐकोनी समर्थ हास्यमुखे काय बोलत. कुल कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येत करीतसे. तेव्हा निरुत्तर झाला. ऐसा उपाय खुंटला. मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. तयाने पुसले वर्तमान बाळाप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भट्टे ऐकून कापट्य मनी आणिले. म्हणे जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी. तरी टाकुनी चिठ्ठ्यांसी आज्ञा घ्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी. दोन चिठ्ठ्या लिहुनी उभयतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसी. भटजी मनी खिन्न झाला सर्व उपाय खुंटला. महाराज आता बाळाप्पाला न सोडतील निश्चये. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ. जे केवळ दयाघन भक्तकाज कल्पद्रुम. विष्णू शंकर दोघे जण तयांसी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथासंमत सदा प्रेमळ परिसोत द्वादश अध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज अर्पणमस्तु. अध्याय बारावा समाप्त.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सारामृत यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.